मित्रो, आता आपण हा व्हिडिओ शूट करत असताना अवघ्या काही मिनिटात उद्धव ठाकरे हे आपल्या मातोश्री या खाजगी निवासस्थानातून निघतील आणि दादर शिवाजी पार्क इथल्या राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी पोहोचणार आहेत आणि त्यानंतर राज ठाकरे आयोजक असलेल्या दीपोत्सवाचं उद्घाटन उद्धव ठाकरे यांच्या हस्ते होणार आहे. पाच जुलैला मराठीच्या मुद्द्यावर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतरचा राज ठाकरे आयोजक असलेले किंवा मनसे आयोजक असलेल्या कोणत्याही कार्यक्रमाला उद्धव ठाकरेंनी उपस्थिती देण्याची ही पहिली वेळ आहे. आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी आपल्या कौटुंबिक पातळीवर आपल्यातला जो काही दुरावा होता तो दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मराठी मन आणि मराठी माणूस त्यामुळे हरखून गेलेला आहे आणि याच दोन्ही भावांच्या किंवा या ठाकरे युतीच्या एकत्र येण्याने किंवा या युतीमुळे जी काही आनंदलेली मराठी जनता आहे तिचा आनंद किती वेळ कायम राहणार आहे? कारण आजपासून अवघ्या अठ्ठेचाळीस तासात म्हणजे आत्तापासून अठ्ठेचाळीस तासांनी राज ठाकरे यांचा मनसेचा मेळावा हा सुद्धा मुंबईत आयोजित केला जातो. एका बाजूला राज ठाकरे विरोधकांचा आवाज बनतायत आणि दुसऱ्या बाजूला ते मनसेचा मेळावा घेत आहेत. तिसरीकडे उद्धव ठाकरे यांना आपल्या व्यासपीठावरही निमंत्रित करतायत. आता या सगळ्याचा जर आपण विचार केला तर ही ठाकरे बंधूंची युती ही येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरे जाते की राज ठाकरे यांचा काहीतरी वेगळा बी प्लान सुद्धा तयार होतोय? काय आहे नेमकं संक्षिप्त स्वरूपात आपण या सगळ्या गोष्टींकडे एक धांडोळा घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, राज ठाकरे यांना सतत वेगवेगळ्या कल्पना सुचत असतात. स्वतः कलासक्त असल्यामुळे, अगदी हरहुन्नरी असे कलाकार असल्यामुळे राज ठाकरे यांचा कोणत्याही गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा कलात्मक असतो. आणि मग त्यावेळेला जेव्हा आपला पक्ष, मराठी सण उत्सव, आपली संस्कृती याचा ज्या वेळेला राज ठाकरे विचार करतात त्यातून ज्या काही कल्पक गोष्टी समोर येतात त्या कल्पक गोष्टींपैकीची एक गोष्ट म्हणजे दादर इथल्या छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणामध्ये म्हणजे जुन्या शिवाजी पार्कमध्ये होणारा मनसेचा दीपोत्सव. आता या दीपोत्सवाचं हे साधारण तेरावं वर्ष आहे. या दीपोत्सवाला आजपर्यंत अनेक मान्यवर मंडळींनी उपस्थिती दिलेली आहे. ती मान्यवर मंडळी राजकीय असतात, ती सामाजिक असतात, ती कलाकार असतात, ते चित्रपट तारे असतात, ते क्रीडापटू असतात आणि मग या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या दीपोत्सवाला सुरुवात होते आणि त्यानंतर फटाके सुद्धा इथे फोडले जातात. अत्यंत रंगीत आणि विलोभनीय असं या परिसरातलं दृश्य असतं आणि या ठिकाणी येऊन अनेक तरुण मुलं, अनेक नागरिक सेल्फी काढण्याचा प्रयत्न करत असतात, छायाचित्र काढण्याचा प्रयत्न करत असतात आणि मुंबईच्या वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी तोबा गर्दी झालेली असते. आता राज ठाकरे म्हणजे गर्दी आणि जिथे गर्दी तिथे राज ठाकरे अशी एक गेल्या काही काळातली परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. राज ठाकरे यांना मिळालेलं राजकीय यश हे आपण काही मिनिटांसाठी बाजूला ठेवूया. त्यांना यश मिळालं नाही असं नाही, त्यांना यश मिळालं, पण ते सातत्यपूर्ण त्यांना टिकवता आलं नाही, ही त्यातली वास्तविकता आहे. पण म्हणून राज ठाकरे हे काही आउटडेटेड पॉलिटिशियन किंवा अगदी अडगळीत पडलेले राजकारणी झाले आहेत असं कुणीच समजण्याचं कारण नाही. आता याचं अत्यंत ताजं आणि अलीकडचं उदाहरण म्हणजे सगळ्या विरोधी पक्षांनी जे निवडणूक राज्य निवडणूक आयोग आहे त्याच्यावर जो हल्लाबोल केला होता तो हल्लाबोल करण्यासाठी या सगळ्या विरोधकांना जो आवाज दिला तोच मुळी राज ठाकरेंनी. राज ठाकरे यांच्याकडे जरी आमदार, खासदार, खा किंवा नगरसेवक कोणी जरी नसलं तरी पण विरोधक म्हणून राज ठाकरेंचा आवाज सरकारलाही ऐकावा लागतोय आणि ते जरी लोकमान्य नसले तरी लोकमत त्यांच्या बाजूने आहे. किंवा आपण थोडं उलटही जरी करायचं म्हटलं की त्यांना लोकमतं देत नसली तरी लोकांना ते मान्य आहेत. आणि मग अशाच गोष्टींमुळे राज ठाकरे यांचा कोणताही इव्हेंट हा नेहमी लक्षणीय होतो. आता अशाच या लक्षणीय इव्हेंटसाठी त्यांचे थोरले बंधू म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे आत्ता अवघ्या काही वेळात दादरला पोहोचणार आहेत आणि ते या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून सहभागी होणार आहेत. तर ते एकदा शिवतीर्थावर पोहोचल्यानंतर तिथून थोडा वेळ गेल्यानंतर ते शिवाजी पार्कमध्ये पोहोचतील आणि ते उपस्थितांना मार्गदर्शन करतील, उपस्थितांबरोबर काही गप्पा मारतील. अर्थात या काही राजकीय गप्पा नसतील, त्या अगदी मनमोकळ्यापणाने मारलेल्या एका मराठी नेत्याने मराठी जनतेबरोबर साधलेला तो संवाद असेल.
आता हे सगळं होत असताना म्हणजे एका बाजूला राज ठाकरे यांना त्यांचा दुरावलेला भाऊ मिळालेला आहे, एका पक्षाचा प्रमुख त्यांच्या जवळ आलेला आहे, दुसरीकडे विरोधी पक्षांना निवडणूक आयोगावर आणि निवडणूक अधिकाऱ्यांवर हल्लाबोल करण्यासाठी राज ठाकरे यांनाच त्यांना एक मॅस्कोट म्हणून या सगळ्या विरोधी पक्षांनी त्यांना समोर आणलेलं आहे. मग हे असं सगळं होत असताना तरीही राज ठाकरे यांना मनात कुठेतरी शंकेची पाल चुकचुकते का? येणारी अत्यंत महत्त्वाची असलेली स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक ही उद्धव ठाकरेंबरोबर त्यांना लढायची आहे. पण उद्धव ठाकरे यांचा जर आपण एकूणच व्यक्तिमत्वाचा अंदाज घेतला, खरं तर तो घेता येऊ शकत नाही उद्धव ठाकरे यांच्या व्यक्तिमत्वाचा अंदाज, पण तरी पण आपण घेतला तरी तो बऱ्याच वेळेला ठाकरे यांच्या ब्रँडप्रमाणेच अनाकलनीय असतो. मग अशा अनाकलनीय नेत्याच्या किंवा आपल्या कुटुंबातल्या ज्येष्ठ सदस्याच्या बरोबर आपल्या पक्षाचं आपलं राजकारण करताना स्वतः राज ठाकरे सुद्धा थंडा करके खाओ याच फॉर्मॅटमध्ये आपल्याला काम करताना दिसतायत. याचं कारण असं आहे, रविवारी त्यांनी मुंबईतल्या गोरेगाव इथल्या एन ई सी म्हणजे नॅशनल एक्झिबिशन सेंटर या ठिकाणी आपल्या एका मेळाव्याचं म्हणा किंवा आपल्या एका कार्यशाळेचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्यामध्ये गटाध्यक्षांपासून ते पक्षाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांपर्यंतच्या लोकांना निमंत्रित करण्यात आलेले आहे. याचं कारण काय? तर याचं कारण हे आहे, ही संपूर्ण निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक असते. कारण आमदार आणि खासदार यांच्या निवडणुकांसाठी ज्यांना संधी मिळत नाही ते तळाचे कार्यकर्ते नगरसेवक बनण्यासाठी प्रयत्न करत असतात. आता जर आपण पाहिलं तर सध्याची जी काही एकूणच राज्यातली परिस्थिती आहे ती पाहिल्यानंतर आत्ता असलेला नगरसेवक उद्या कुठे असेल हे किंवा आता आपल्याबरोबर असलेला उमेदवार उद्या कुठे असेल हे सांगता येत नाही. अशी इतकी अस्वस्थ करणारी आणि इतकी अनिश्चित अशी व्यवस्था असल्यामुळे राज ठाकरे यांना आता कोणताही धोका पत्करायचा नाहीये. मग तो मतदार याद्यांमधला असेल, उमेदवार निश्चितीमधला असेल, आपला मोठा भाऊ आणि त्याचा पक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबद्दलचा असेल, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरे हा मोहरा कसा वापरायचा किंवा त्या मोहऱ्याबरोबर आपलं राजकारण कसं करायचं याचा काही एक आडाखा बांधलेला असेल तर ते संदर्भ या सगळ्याचा जर आपण विचार केला तर राज ठाकरे आजच्या दीपोत्सवानंतर अवघ्या काही तासांमध्ये आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या मनसैनिकांना किंवा आपल्या महाराष्ट्र सैनिकांना संबोधित करणार आहेत. आणि मग या सगळ्या गोष्टींचा, या दीपोत्सवाचा आणि राजकारणाचा जरी काही संबंध नसला तरी पाच जुलैपासून पहिल्यांदा उद्धव ठाकरे हे एका पक्षाचे प्रमुख म्हणून राज ठाकरे यांच्या व्यासपीठावर जात आहेत. अगदी भविष्यामध्ये जरी हे दोन्ही भाऊ एकत्र राहिले तरी या सगळ्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्यासाठी सुद्धा किंवा यांच्या पक्षासाठी सुद्धा राज ठाकरे हा सगळ्यात मोठा क्राऊड पुलर नेता असणार आहे. आणि खूप वर्षांपूर्वी की ज्या वेळेला शिवसेना प्रमुख हयात होते, राज आणि उद्धव ठाकरे हे दोघंही शिवसेना नेते म्हणून शिवसेनेत काम करत होते, त्यावेळेला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा उत्तराधिकारी म्हणून राज ठाकरे यांच्याच नावाची राज्यभर आणि देशभर चर्चा होती. पण काळाच्या ओघामध्ये राजकीय समीकरणं बदलली, उद्धव ठाकरे यांचा उदय झाला राजकीय क्षितिजावरती आणि तो जो उदयाचा सूर्य होता त्याची किरण इतकी लांबवर पडली की अगदी राज्याच्या मुख्यमंत्रीपदापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत ती कि-, ती किरण पोचली आणि त्यातून राज ठाकरे यांना एक सेटबॅक बसला. त्यांनी काढलेल्या वेगळ्या पक्षाला आपलं वेगळं राजकारण करावं लागलं. पण या सगळ्यामध्ये आता जर आपण पाहिलं तर विरोधक असू द्या, माध्यमं असू द्या किंवा राज्याचे मुख्यमंत्री असू द्या, या सगळ्यांकडे राज ठाकरे यांचं एक वेगळं स्थान आहे. मग येणाऱ्या काळामध्ये हे दोन्ही पक्ष एकत्र असताना कोणाचा आवाज प्रमुख म्हणून आपल्याला ऐकायला येणार आहे किंवा प्रामुख्याने या दोन्ही म्हणजे ठाकरे आणि ठाकरे किंवा शिवसेना आणि मनसे यांच्यातला नेमका पक्षप्रमुख कोण असणार आहे, या प्रश्नाला सुद्धा आता आपण दुर्लक्षून चालणार नाहीये. कारण या दोन्ही पक्षांमधल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी, प्रमुख नेत्यांनी आता हे मान्य केलेलं आहे की हे दोन्ही भाऊ एकत्र येण्याचा यशस्वी प्रयत्न आता पार पडलेला आहे. मग त्यामधला सगळ्यात मोठा प्रमुख कोण असणार आहे? वयोमानाप्रमाणे उद्धव ठाकरे असणार आहेत की क्राऊड पुलर म्हणून आणि आजही तरुणांमध्ये क्रेज असलेले राज ठाकरे असणार आहेत? या सगळ्याची उत्तरं आपल्याला काळाच्या ओघात मिळणार आहे. पण तोपर्यंत राज ठाकरे हे जरी आपल्या थोरल्या भावाला किंवा शिवसेनेच्या पक्षप्रमुखांना आपल्या व्यासपीठावर बोलवत असले तरी राज ठाकरे सावध आहेत. याचं कारण असं आहे की याच्या आधीचा राज ठाकरे यांचा अनुभव जो आहे तो आपण दिवाळीला अभ्यंग स्नान केल्यानंतर कारट फोडतो त्याप्रमाणे तो तितकाच कडू आहे किंवा कटू आहे. त्यामुळे जर काही गोड खायचं असेल किंवा गोड करायचं असेल तर मात्र राज ठाकरे यांना सावध राहावं लागणार आहे आणि त्याची तयारी ही त्यांनी केलेली आहे. या तयारीचा पहिला अंक आपल्याला रविवारी मुंबईतल्या गोरेगावमध्ये बघायला मिळणार आहे. पण तोपर्यंत दिवाळीच्या या मंगल सणाच्या निमित्ताने किंवा वसुबारसच्या दिवशी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येत आहेत, त्यांच्या एकीतला गोडवा आणखी किती वेळ टिकणार आणि विरोधकांना खरंच काही कडू खावं लागणार आहे का हे आपल्याला कळणार आहे. पण या दोन्ही नेत्यांचं एकत्र येणं हे आता यशस्वीरित्या पार पडलेलं आहे. त्याला राजकीय रंग येणं याच्यासाठी आणखी काही काळ प्रतीक्षा करावी लागते.
आपल्याला वाटतं का की या दोन्ही भावांच्या युतीला राजकीय जामा जो आहे तो पांघरला जाईल, तो पहनावा केला जाईल त्या राजकीय जाम्याचा? आपल्याला काय वाटतं या दोन्ही भावांच्या एकत्र येण्याबरोबर आणि राज ठाकरे यांच्या सावध असण्याबद्दल आपल्याला काय वाटतंय? आपण आवर्जून या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया संक्षिप्त स्वरूपात आणि संसदीय भाषेत आमच्यापर्यंत पोहोचवलात तर पुढचा व्हिडिओ करणं अधिक सोयीचं आणि सोपं पडू शकेल. मित्र हो, असेच काही व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि अजून आपण आम्हाला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आपल्या प्रियजनांना सुद्धा सांगा. दिवाळीचा हा सण आपल्या आयुष्यात प्रकाश आणि आनंद घेऊन येणारा ठरो या शुभेच्छांसह इथेच थांबतो. धन्यवाद.